मंत्रालयात संपूर्ण लाईटिंग असते, पण महाराजांचा रायगड किल्ला अंधारात असतो. तसं होऊ नये.
नमस्कार, आपण पाहत आहात शक्ती न्यूज मराठी. किल्ले रायगडवर शिवचैतन्य सोहळा उत्साहात संपन्न. दिवे मशालीच्या प्रकाशात किल्ल्यावर दिवाळी उत्सव. शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गराज रायगड यांच्या वतीने दिवाळीच्या पहिल्या दिवशी भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पहिला दिवा माझ्या राजाच्या चरणी या भावनेतून सजलेला हा कार्यक्रम रायगडच्या प्रत्येक कड्यावर, प्रत्येक दगडावर तेजाचा वर्षाव पाहावयास मिळाला. संपूर्ण रायगड परिसर शेकडो दिवे आणि मशालींच्या प्रकाशाने झळाळून निघाला. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी राज्यभरात शिवभक्त मोठ्या संख्येने किल्ले रायगडवर दाखल झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी शिरकाई देवी मंदिरापासून राजसदरेपर्यंत ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत आणण्यात आली. त्यानंतर राजसदरेवर विधिवत पूजा संपन्न करत हा शिवचैतन्य सोहळा पार पडला. मात्र यावेळी किल्ले रायगडवर विद्युत पुरवठा नसल्याने शिवभक्तांनी नाराजी व्यक्त केली आहे.
दीपोत्सव आपण यासाठी साजरा करतो की आम्ही 2012पासून किल्ले रायगडावर शिवचैतन्य सोहळा वसुबारस गोवत्स द्वादशी या दिवशी सुरू केला. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्राचं एवढं मोठं आराध्य दैवत, हिंदुस्थानचं स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड अंधारात असतो. राज्यकर्त्यांचं तेव्हा कोणाचं इथं लक्ष नव्हतं, म्हणून सर्व मावळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एकत्र झाले आणि त्यांनी जेवढी महाराजांच्या राज्याभिषेकाला वर्ष झाली तेवढ्या मशाली पेटवून संपूर्ण रायगड उजळून टाकायला सुरुवात केली. यंदा 353 वर्ष महाराजांच्या रायगडावर राज्याभिषेकाला पूर्ण होत आहेत, म्हणून तेवढ्या मशाली प्रज्वलित करून आम्ही संपूर्ण रायगड किल्ला आज उजळून टाकला. माझं सरकारला विनंती आहे, जसं राज्याभिषेक तुम्ही येऊन मदत करायला सुरुवात केली आहे सरकारने, मंत्रालयात संपूर्ण लाईटिंग असते पण महाराजांचा रायगड किल्ला अंधारात असतो. तसं होऊ नये. मावळे तुमच्यासोबत आहेत, पण मावळे जर तुमच्यासोबत आहेत तर तुम्ही मावळ्यांना पण साथ दिली पाहिजे. आणि महाराजांचे जे प्रमुख किल्ले आहेत, रायगडसह, राजगडसह, प्रतापगडसह, हे संपूर्ण किल्ले दिवाळी सणात रोषणाई करून उजळून टाकले पाहिजे, एवढीच मावळ्यांची इच्छा आहे, बाकी काही नाही.